बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बुद्धिमत्तेचा एक क्वेश्चन दिलेला आहे. तर या अशा प्रकारची जर आकृती आली असेल पेपरमध्ये तर ती कशी सॉल्व करायची, तर त्यासाठी एक सूत्र आहे एकूण त्रिकोण बरोबर, ह्या सूत्राचा वापर करायचा आहे. तर बघा 1/8 n गुणिले n अधिक 2 दुसऱ्या कंसात 2n अधिक 1 अशा प्रकारचं सूत्र आहे आणि या सूत्राचा वापर करून हे त्रिकोण मोजायचे आहेत. तर आपण सगळ्यात पहिलं त्रिकोण किती आहेत, 1 2 3 4. तर पायालगतचे त्रिकोण किती आहेत, तर 4 आहेत. तर आपण या ठिकाणी सूत्राचा वापर करू आणि त्रिकोण राईट करून घेऊया, म्हणजे संख्या त्रिकोणाचे जेवढी संख्या असेल ती राईट करून घेऊया. म्हणून आपण सूत्र लिहून घेऊया. पहिलं एकूण त्रिकोण बरोबर 1/8 गुणिले 4 कंसात 4 अधिक 2 हे 2 घेतले, कंस बंद, दुसऱ्या कंसामध्ये 2 गुणिले 4 अधिक 1, कारण हे आपल्याला विषम नाही तर सम त्रिकोण काढायचे आहे. जर 3 असते या ठिकाणी त्रिकोण 1 2 3 4 ही 4 ही संख्या विषम सम आहे, परंतु या ठिकाणी जर 3च संख्या आली असती तर ती विषम संख्या असते आणि विषम त्रिकोण संख्या मोजा असा प्रश्न असता. तर त्या ठिकाणी ह्या सूत्राचा वापर करायचा, परंतु या ठिकाणी वजा 1 लिहावं लागेल तर विषम संख्या विषम त्रिकोणाची संख्या निघेल. तर या ठिकाणी आपण आता किमती ठेवल्या, आता हे सॉल्व करणार आहोत. तर एकूण त्रिकोण बरोबर, तर बघा या 4 1 4, 4 दुने 8, तर बघा या ठिकाणी हे 6 होतात, त्यानंतर 4 दुने 8 आणि 1 9. तर आपण काय करू, सगळ्यात पहिलं याला भाग देऊन घेऊ, बेत्रिक 6 आणि हे गुणिले 3 गुणिले 9, 9 त्रिक 27, अशा प्रकारे हे एक्झाम्पल आपल्याला सॉल्व करता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचा जर त्रिकोण आला त्यामध्ये त्रिकोणाची संख्या मोजायची असेल तर सूत्राचा वापर करायचा. विषम संख्या जर दिलेली असेल तर फक्त इथं वजा 1 करायचं आणि ह्या सूत्राचा वापर करायचा. तर आपण विषम संख्यासुद्धा काढणार आहोत.